प्रत्येकाच्या टीममध्ये सागर सारखा आहे ना एक मित्र असतो, म्हणजे असतोच. त्याचं झालं असं की नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, नर्मदे हर. सकाळचा वर्कआउट आवरून आपण डायरेक्ट अनिल शेटनी जे नवीन घराचं काम चालू केलं ना ते बघायला गेलो होतो, कारण आज सगळ्यांकडे वेळ होता आणि स्वतः संकेत भाऊ इंजिनियर उपस्थित होते. म्हणलं चला आजच.
पण ओळखलंच नाही मला.
बाई म्हणते का तुला ओळखलंच नाही, मी लय बारीक झालोय. तसे बाईच्या डोळ्याचं बी आता वयामानानुसार थोडा अडचण होतीच. सागरच्या घरी आपण आलतो कशासाठी, तर व्यायामाला जाताना जो कोणी खाडा करीन त्यांनी सगळ्यांना खर्च करायचा, म्हणजे पार्टी द्यायची. आणि ती पार्टी आज सागरवर आलती, म्हणजे सागर काल आला नव्हता म्हणून आज सागरने सगळ्यांना दिली पोह्याची पार्टी. नगरला निघालो, इकडे रंगपंचमी म्हणजे धुलिवंदन चालू होतं. त्यानंतर आपण पोहोचलो थेट चोपनवाडीला आणि तिथं थोडंसं काम करून ऑफिसमध्ये गेलो. आपण ॲमेझॉनवरून पार्सल मागवलं होतं, ते दोन दिवसांनी येणार होतं, ते आजच आलं आहे. म्हणलं काय हरकत नाही, अर्जंटमध्ये भेटले, विषय नाही. परत दुसरं पार्सल आणायचं होतं, कारण आपण दोन गोष्टी ऑर्डर केल्यात, ते आता आपल्या ताब्यात भेटल्यात. बघू काय निघत आहे त्याच्यात, कसं निघत आहे. परत एकदा मस्तपैकी आपण आपल्या कामावर बसलो आणि त्यानंतर आपल्याला आला फोन.
आज संदीप काळे यांच्याकडून अं, ताक झाल्यावर रात्री तिकडे समोर त्या खर्च आहे.
ते ताका बिकाचा खर्च असला तर झेपत आहे बा आपल्याला, असं रातचा रोजचा खर्च काय आता झेपत नाही बरं का. धन्यवाद. रामकृष्ण हरी.